अनैतिक संबंधांच्या संशयावरून जबर मारहाण करून एका व्यक्तीची हत्या करण्यात आली आहे. ही घटना घाटंजीच्या मानोली शिवारामध्ये घडली आहे. ऋषभ राजू गुरुनुले असं मृत्यू झालेल्या युवकाचं नाव आहे, तर रुपेश गुरुनुले, पुंडलिक गुरुनुले अशी संशयित आरोपींची नावं आहेत. आरोपी रुपेश गुरुनुले याच्या पत्नीचे मृतकासोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून आरोपीनं संगनमत करून त्याच्याशी वाद घालून त्याला जबर मारहाण केली. त्यामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दरम्यान घाटंजी पोलिसांनी घटनास्थळ गाठून दोन्हीही संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय.
सर, काल मानोली येथे रात्री जे मर्डरची घटना घडली त्याबद्दलची माहिती पाहिजे.
हं. जो आरोपी आहे रुपेश गुरनुले <clears throat> याची पत्नी आणि मृतक यांचे काही अनैतिक संबंध होते. त्या संबंधातूनच हा मर्डर झालेला आहे. आणि आरोपी सोबत <clears throat> म्हणजे आरोपीची जी पत्नी होती ती मृतकसोबत 1 ते 1.5 महिन्यापूर्वी पळून गेलेली होती आणि ती नुकतीच काही दिवसापूर्वी परत आलेली होती. आणि आता पुन्हा आरोपी मृतकची म्हणजे आरोपीची पत्नी आणि मृतक <clears throat> हे एकमेकांपासून दुरावले होते आणि त्याला कारणीभूत त्या रुपेश गुरनुलेच आहे असं गृहीत धरून यांनी मृतकने रुपेश गुरनुलेसोबत वाद घातला होता आणि त्यातूनच त्यांची काल रात्री <clears throat> मारामारी झाली आणि त्याच घटनेमध्ये त्याचा मृत्यू, मारामारीमध्ये त्याचा मृत्यू झाला आहे. दोन्ही म्हणजे आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढील तपास PSI Pandit हे करत आहे.